भारताच्या माजी पंतप्रधान भारतरत्न राष्ट्रमाता इंदिराजी गांधी यांच्या पुतळ्याची विटंबना झाली अशी बातमी आमच्यापर्यंत आली. त्या अनुषंगाने आम्ही देवळी पोलीस स्टेशनला काँग्रेसतर्फे तक्रार दाखल केली आणि देवळी पोलीसच्या कर्मचाऱ्यांनी तेथील C C T V check करून त्वरित त्या गुन्हेगाराला अटक केली. गुन्हेगार अटक केल्यावर आम्हाला आम्ही पोलीस स्टेशनला आलो असता तो गुन्हेगार विमनस्क परिस्थितीतला एक असं त्यानं काम केलेलं दिसून येते आणि ते कार्य करायच्या मागं त्याचा कोणता असा खोडसरपणाचा उद्देश दिसून येत नाही, कारण की त्यानं पहिले पुतळा धुतला, पुसला, त्यानंतर त्याला कापड बांधला आणि स्वतः नमस्कार केला आणि तो गुन्हेगारसुद्धा आम्हाला पोलिसांनी दाखवला. त्यामुळं आता याच्यात काही खोडकरपणा नसल्यामुळं झाला गेला प्रस प्रकार आता विसरून जायचा असं आम्ही ठरवलं आहे. पण यापुढं असा कोणी खोडकरपणा जर या अशा शहीदांच्या बाबतीत कोणी केला तर त्याच्यासाठी जिल्हा काँग्रेस कमिटी ही नेहमीच तत्पर राहील, हे मी या प्रसंगी सांगतो.